Edu Marathi चॅनलच्या व्ह्युअर्सना सप्रेम नमस्कार. एक अपडेट येते आहे ती आशा सेविकांसंदर्भातली. त्यामुळं तुम्ही जर आशा सेविका असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. नक्कीच या व्हिडिओला व्हायरल करा. जितका जास्त हा व्हिडिओ व्हायरल होईल तेवढंच आपला जो आवाज आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या इतर लोकांपर्यंत तसेच सरकारपर्यंत पोहोचण्यास याचा नक्कीच मदत होताना आपल्याला दिसेल. त्यामुळं नेमका आशा सेविकांसंदर्भातली आता कोणती माहिती आपल्याला या ठिकाणी बघायची, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा. आशा सेविकांचं एक मोठं आंदोलन या ठिकाणी सोळा जूनपासून सुरू होताना आपल्याला राज्यव्यापी आंदोलन असणार आहे, ते आपल्याला सुरू होताना दिसेल. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नेमक्या मागण्या काय आहेत आणि त्याचप्रमाणे हे आंदोलन कुठे आहे, कसं आहे याबाबतची संपूर्ण माहिती आता आपण ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. इथून पुढे देखील आपण हे आंदोलन असेच कव्हर करणार आहोत, त्यामुळे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवर मिळवत राहा. संपूर्ण व्हिडिओ बघा. जर तुम्ही व्हिडिओ यूट्यूब शॉर्ट्सला बघत असाल तर खालील लिंकला क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा. आपण सर्वजण जाणतोच की वर्षभरापूर्वी आशा तसेच आरोग्य सेविकांनी त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी पंचेचाळीस दिवस आझाद मैदानावर आंदोलन केले होते. या मागण्यांची पूर्तता करण्यात येईल असे आश्वासन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिले होते. मात्र आजही त्या मागण्यांची पूर्तता झालेली नाही. त्याचमुळे आशा सेविका त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी सोळा जूनपासून आंदोलन करणार आहे. आशा सेविकांना पाच हजार रुपयांची रक्कम लागू करण्यात येईल अशी घोषणा त्यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी AzadMaidan येथे येऊन केली होती. त्याची पूर्तता अद्याप करण्यात आलेली नाही. म्हणजेच या सरकारने त्यावेळी इलेक्शन्स तोंडावर होते, त्यामुळे त्यावेळी फक्त वेळ मारून नेली की काय असं म्हणायला या ठिकाणी वाव राहतो. त्यावेळेस पाच हजार रुपयांची मानधनवाढ या ठिकाणी मंजूर केली होती, परंतु ती अद्यापही मिळालेली नाही. त्याचप्रमाणे महापालिकेतील आशा सेविकांना दर महिन्याच्या एक तारखेस आधीच्या महिन्याचे वेतन देण्यात येईल, तसेच इतर मागण्यावर चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असे सांगण्यात आले होते. मात्र ह्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही. तर नक्कीच या आशा सेविकांच्या मागण्या कोणत्या होतात आणि हा व्हिडिओ आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, जेणेकरून ही जी प्रसिद्धी आहे ही आपल्याला मिळवायची आहे आणि हा व्हिडिओ जितका लोकांपर्यंत पोहोचेल तेवढ्याच मागण्या आणि त्याचप्रमाणे लोकांचं याबाबत काय मत आहे, त्याचप्रमाणे तुम्ही जर आशा सेविका असाल तर तुमचं काय मत आहे हे नक्की या व्हिडिओमध्ये मेन्शन करा. कमेंट सेक्शन तुमच्यासाठी ओपन आहे. सगळ्यांनी आपल्या मागण्या किंवा तुम्हाला याबाबत काय वाटतं हे नक्की मेन्शन करा. आपल्याला आता बघायचं आहे की नेमका मागण्या काय आहेत. तर एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या निर्णयाची त्वरित अंमलबजावणी करणे, महापालिका आशासेविकांना पूर्वलक्षी प्रभावाने किमान वेतन देणे, त्याचप्रमाणे आशासेविकांचा पगार दर महिन्याच्या एक तारखेला अदा करणे, सेवानिवृत्त झालेल्या आरोग्य सेविकांच्या रिक्त जागावर महापालिकेच्या आशासेविकांना आरोग्य सेविका म्हणून नियुक्त करणे, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे ओळखपत्र व नियुक्तीपत्र, स्टेशनरी, ॲप्रॉन देणे, कोणत्याही कामासाठी अतिरिक्त मानधन मिळवण्यासंदर्भात निर्णय लादू नये आदी मागण्या करण्यात आल्याचे अध्यक्ष प्रकाश देवदास यांनी सांगितले आहे. या मागण्या जर आपण बघितल्या तर ह्या काही खूप अवास्तव काही मागण्या आहेत असं अजिबात नाही. अशा रास्त अशा मागण्या या ठिकाणी आशा सेविकांनी मांडल्या आहेत आणि त्या नक्कीच त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात ह्या पक्षाचे आपण असायला हवं. त्यामुळे सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या आशा सेविकांचा आवाज हा सर्वदूर पोहोचला पाहिजे. तुम्हाला या मागण्यांबाबत काय वाटते किंवा याच्यामध्ये अजून काही मागण्यांची गरज आहे का? तुम्ही जर आशासेविका असाल, आरोग्य सेविका असाल, तुम्हाला याबाबत काय वाटतं हे नक्कीच या व्हिडिओ मेन्शन मध्ये मेन्शन करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आता चॅनलला सबस्क्राईब करा.